नवरी मिळाली हिटलरला या मालिकेचा रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही Marathi Malika lover हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनल तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे मेहंदीचं फंक्शन असताना खूप धूमधडाक्यात या ठिकाणी आपल्याला ते होताना दिसत आहे. आणि ह्या रेवतीला लीलाही आणि कालिंदीही घेऊन येत असतात. सगळे रेवतीकडे पाहत असतात, पण एजे मात्र या ठिकाणी लीलाकडे पाहत असतात आणि किती सुंदर दिसते ना आज लीला, असं ती विचारसुद्धा करताना दिसतात. आणि या ठिकाणी एजे म्हणतात खूप सुंदर दिसते आणि खूपच छान दिसते असं बोलते. रेवतीताईबद्दल बोलत होतो तर एजे लगेच म्हणतात हो मी तिच्याबद्दलच बोलत होतो. मात्र ही गोष्ट चांगलीच माहिती आहे. मेहंदीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतो. रेवतीच्या हातावर मेहंदी काढायला घेतली जात असते आणि मग इथे सगळेजण लीला म्हणतात की तू पण काढ आणि आजी रेवती म्हणत असतात की तू मेहंदी काढायला चल, परंतु अरे लगेच इथे कालिंदी म्हणते की नाही तिला आत्ता नको मेहंदी काढायला घ्यायची गरज मला वाटत नाही असं या ठिकाणी ती बोलताना दिसते. माझ्या मतीला ती लागेल ना, मग मेहंदी काढायला आत्ता नाही, तिने डायरेक्ट या ठिकाणी स्पष्ट सांगितलं असतं. आणि मग सगळेजण पाहत राहतात. म्हणजे हे काय आता इथे लीला हातावर मेहंदी काढायला कालिनी नाही म्हणते. मग आजी म्हणतात काय रे विश्वरूप, तू छान तयारी केलेली आहे, पण एक गोष्ट मात्र विसरलास, या कार्यक्रमामध्ये एक गोष्ट राहिली आहे. तेव्हा विश्वरूप म्हणतो काय आजी? तर आजी म्हणतात अरे मेहंदीचं फंक्शन आहे आणि इतकं शुकशुकाट काय आहे, मला बिलकुल ते आवडत नाही आहे, काहीतरी कर ना तू. त्याची पण तयारी झाली आहे आणि ओरडू लागतो लीला वहिनी लीला वहिनी ओरडत. तेवढ्यात लीला गिटार घेऊन येते आणि समोर येते तर सगळ्यांना खूप मोठा धक्का या ठिकाणी आपल्याला बसलेला दिसतो. सरस्वती आणि लक्ष्मी म्हणत असतात आता हिने आपल्याला तालावर नाचून तर झालेलं आहे आणि आता आणि ही लीला मग एजेंना या ठिकाणी गिटार वाजवण्यासाठी गाणं वाजवायला या ठिकाणी ती हट्ट करताना आपल्याला दिसत आहे. पण एजे नाही बोलतो, इथं नाही, मी खूप वर्ष गाणं गायलं नाही त्याच्यामुळे मला हे जमणार नाही, प्लीज नको असं तर बोलताना दिसतं. परंतु ती हट्टच करते, ऐकतच नाही. आणि दुर्गा पण म्हणते खूप वर्ष आले आजीकडून मी ऐकते की तू गिटार खूप छान वाजवतो, त्याच्यामुळे प्लीज दादा वाजव ना. आणि बरंच या ठिकाणी फोर्स पण करताना या ठिकाणी आपल्याला दिसत. आता या ठिकाणी आज गाणं पाहायला मिळणार, खूप वर्षांनी गाणं पाहिलं होतं असं आजींना या ठिकाणी वाटतं. ती या ठिकाणी आपल्याला प्रचंड खुश होताना ही या ठिकाणी दिसते आणि आज फायनल तो दिवस उगवणार आणि हे सगळं लीलामुळे होणार आहे असं ती विचार करताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि एजंटकडे गिटार वाजवायला देते आणि एजेने गिटार वाजवायला घेतले असेल लीला, त्याचबरोबर घरचे सर्वजण त्यांच्याकडे पाहत असतात. एजे गिटार वाजवत असतात आणि त्यांच्याबरोबर इकडे लीला खुश झालेली असते, कारण तिला तो क्षण खूप भारी वाटत होता, कारण एजे गिटार वाजवायला घेतलेला आहे, एजे मनापासून गिटार वाजवत आहे ही गोष्ट आनंददायी असते. आणि लीलाच्या आणि एजेच्या दोघांच्याही डोळ्यासमोरून ते क्षण जातात, ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडलेले आहेत हे प्रसंग डोळ्यासमोर जात असतात आणि लीला तर या ठिकाणी खूप खुश असते आणि रोमॅन्टिक असं या ठिकाणी गोष्टी आपल्याला घडताना या ठिकाणी दिसत आहे. आणि गाण्यातून एक प्रकारे ह्या एजेना लीलाला आपल्या प्रेमाचे कबूल देताना दिसतोय. ते तिच्यावर खूप प्रेम आहे असं ते दाखवून देतं आणि तिचंही एजेवर खूप प्रेम आहे असं या ठिकाणी आपल्याला दिसतं. ज्या पद्धतीने एजे हे सगळं करतो ना, ही लीला खरंच खूप खुश होताना दिसते. अगदी मनसोक्त या ठिकाणी दोघे एकमेकांच्या जवळ येतात आणि गाण्यात जो प्रसंग असतो तो खूपच भारी असतो. धुंद होऊन एजे हा या ठिकाणी आपल्याला गिटार वाजवताना दिसतो. एजेही या ठिकाणी खूप खुश असतो, मंत्रमुग्ध झालेला असतो, कारण खूप वर्ष आले गिटार त्याने वाजवलं नसते, तो खूप आनंदात असतो आणि बाकीचे सगळे गाणं ऐकत असतात. इकडे दुर्गा आणि त्याचबरोबर जो असतो किशोर, त्या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. तो या दोघांनीही गोष्ट अजिबात आवडत नसते. त्यांचं असं म्हणणं असतं की काय एन्जॉय करून त्यांना आवडत नसल्याने ते वाईटच विचार या ठिकाणी आपल्याला करताना दिसतात. जेवढं एन्जॉय करायचं तेवढं करून घ्या, काही झालं तरी उद्या तो दिवस येणार नाही, तो नसणार आहे, असं या ठिकाणी बाकीचे विचार करताना काही जण या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. इकडे दुर्गाचा वेगळाच प्लॅन असतो. दुर्गा म्हणत असते की आज आनंद साजरा करायचा तो करून घ्या, कारण उद्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी 12 वाजताना दिसणार आहे. दुर्गा बोलत असते. तिकडे किशोर म्हणत असतो की काय एन्जॉय करायचं परत करून घ्या, शेवटचा दिवस आहे. आणि इथे बोलणं सुरू असतं तेव्हा लीला मेहंदी काढायला बोलवलं जातं आणि परत कालिंदी नाही म्हणते, माझ्यासोबत तिला असू द्या, काही झालं तरी लीला पुन्हा मेहंदी काढू देत नाही. तेव्हा मात्र लीला म्हणते की ठीक आहे, मी नंतर काढेल. एजंटच्या लक्षात येतं लीलाची आई मुद्दाम करते. मग जे लीलांकडे जातात आणि आत चाललेले असते तेव्हा तिला विचारतात की तू कधी मेहंदी काढणार आहेस? तेव्हा लीला म्हणते मला जी डिझाईन हवी आहे ती माझ्याकडे नाही आहे. एजे म्हणतात तुला कोणती डिझाईन हवी आहे असं मला सांग ना, मी कुठूनही करून शोधून आणतो. तेव्हा लीला सांगते की मला आधी अशी डिझाईन हवी ज्या पार्टमध्ये माझ्या हातावर हा पार्ट तुमच्या हातावर, अशा प्रकारची मेहंदी मला लिहायची आणि आम्हाला हातावरती ए असं लिहायचं आहे, तुमच्या हातावरती लीला लिहायचं आहे, असं ती या ठिकाणी एजेला सांगत असताना एजे हे सगळं ऐकून स्तब्ध राहतो आणि तो बघतच बसतो तिला. मग लीला आता एजंटकडून मेहंदी काढायला बसते, एजंटकडून मेहंदी काढायला बसते आणि एजंटने कोण हातात घेतला असतो आणि एजे मेहंदी काढायला बसलेले असतात. तिला म्हणते की तो तुमचा पायपिंग बॅग कोण नाही आहे ना, केकवर डेकोरेशन करतो तो, हा आपला मेहंदीचा कोण आहे, तो अलगद पकडायचा असतो नाजूक हाताने आणि मग मेहंदी काढत असतात. तेव्हा दुर्गा सरस्वती लक्ष्मी तिथेच उभ्या असतात, ते हे सगळं बघत असतात. त्या म्हणतात काय झालं तेव्हा? त्या म्हणतात की हा कोण तुम्ही मुद्दामच दिला आहे, कारण यामध्ये आम्हाला लीलाची वाट लावायची आहे. तर दुर्गा सरस्वती विचारते, काय केलं तुम्ही म्हणतात. तेव्हा ते काही एवढं काय सांगत नाही, अशी गोष्ट केली आहे ना. सरस्वती दुर्गा विचारते, नक्की तुम्ही काय केले? तेव्हा ते म्हणतात की आम्ही एक अशी गोष्ट केली ना, लीलाच्या हातावर मेहंदी काढली की एक महिनाभर तरी त्या हात धरून बसेल आणि तिच्या हाताची वाटच लागणार आहे. तेव्हा दुर्गाला राग येतो, कारण लीला एजंटला दाखवत असते की मेहंदी कशी काढायची आहे हातावरती आणि दुर्गा त्या क्षणी सरस्वतीला ढकलून देते एजंटच्या अंगावरती आणि जो कोण जो असतो तो सगळेजण या ठिकाणी अचानक काय झालं कळत नाही, कोणाला प्रश्न पडला असतो. त्याचबरोबर सगळेजण जे घडत असतात ते या ठिकाणी ती ओरडत असते आणि वेळी मात्र तिथे सर्वजण पाहत असतात आणि हिला काय अचानक झालं हा मोठा प्रश्न पडला असतो आणि सगळ्यांना धक्का बसला असतो. तिथे धावतच विराज येतो आणि विचारू लागतो, तुला काय मध्येच असं काय घडलं, अशी कशी पडलीस तू? आणि बोलणं सुरू असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता दुर्गा म्हणत असते की तुम्हाला मी हजारो सांगितले त्या लीलाला काय त्रास द्यायचा आहे आणि तो द्या, पण त्या गोष्टीचा माझ्या एजेला बिलकुल त्रास झाला नाही पाहिजे. कायमस्वरूपी ही गोष्ट लक्षात ठेवायची, घरातल्यांना आणि एजेना त्रास होता कामा नये, हे सगळं ते ठणकावून सांगत असते. आणि त्याचबरोबर इकडे आता एजे सर्वजण पाहत असतात आणि सुरूला विचारत असतो की विराज तेव्हा म्हणत असते की तू असं बोलू नको, कारण हे सगळं जे घडलेलं आहे ना ते फक्त तुझ्यामुळे घडलेलं आहे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं, हे सगळं तूच केलेलं आहे, असं ती त्याला बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. त्याच काही नाही पडलं तुला, या प्रश्नांची उत्तर हवी आहेत, तू सगळं बोलणं चालू असतं आणि वेळी लीला हे सगळं पाहत असते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून या ठिकाणी आपल्याला काय काय पाहायला मिळतं. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू, प्रोमो आणि नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.